Hi hello good morning, Shri Swami Samarth सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज तर आता मी हे बनवत आहे मुगाच्या वड्या. तर इथे मुगाची डाळ मी भिजत घातलेली होती, तर ही आता तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेते मी मुगाची डाळ आणि याच्या बनवणार आहे मी पाट्यावरच्या वड्या. तर तुम्हाला माझी ही रेसिपी पूर्ण व्हिडिओमध्ये पाहायलाच मिळणार. आणि जर समजा तुम्हाला लागत असेल की किलोप्रमाणे ह्या वड्या विकत, तर इथे स्क्रीनवर मी माझा मोबाईल नंबर देते, तर तुम्ही तिथे संपर्क साधू शकता. आणि ह्या किलोप्रमाणे वड्या मुगाच्या पाट्यावर अगदी पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या तुम्हाला मिळून जातील. तर आता इथं अशा प्रकारे मी डाळ मस्तपैकी पाण्यामधून काढून घेतली आणि ही आता उन्हामध्ये थोडा वेळ छान सुकू देते, म्हणजे छान असं याचं पाणी वगैरे सर्व निथळून जाणार आणि थोडीफार कोरडी होऊ देते ह्या डाळीला. आणि डाळ कोरडी झाल्यानंतरच मग मी पाट्यावर वाटायला घेणार आहे ही डाळ. तोपर्यंत मी माझे बाकी कामं आटोपून घेते. भाजी बनवली आहे मी बटाट्याची रस्सा भाजी, मसाला लावून. थोडे बटाटे आहेत तर मिस्टरांसाठी सुकी भाजी बनवते, त्यांना सुकी भाजी आवडते म्हणून. आणि भाजीचं घेतलं आहे मी आपली कोथिंबीर, कांद्याची पात आणि हिरव्या मिरच्या वगैरे घेतलेल्या आहे. इथे हिरवी मिरची घेतली आहे, कांद्याची पात, लाल मेथी, लाल माठाची पण भाजी घेतली आहे इथे. आता हिला स्वच्छ करून घेते आणि निवडून घेते. तर इथे स्वयंपाक होईपर्यंत माझा पूर्ण राडा पडलेलाच असतो, कारण मग स्वयंपाक करताना आपल्याला भरपूर अशा वस्तू हातामध्ये लागतात, तर मग मी त्या इथे घेऊन ठेवते. एकसारख्या हाताखाली लाग असल्या पाहिजे मला, मग सुचते कामं. आणि आता इथे मी सुकी बटाट्याची भाजी बनवत आहे. तर छान अशी सुकी मस्तपैकी बटाट्याची भाजी बनवते आणि त्यानंतर स्वयंपाक वगैरे आटोपला की लगेच मग मी वड्या बनवायला घेणार आहे. वड्या पण बनवायच्या आहेत मला. तर इथे आपली बटाट्याची सुकी भाजी बनवत आहे मी. मुगाची डाळ, मुगाची सुकी डाळ.
खात नाही ना दिशा?
कधी याला ठेवलं टरबूज खायला, मग जाऊ आपण ऍक्टिव्हिटीसाठी.
हो, लावा लाग लावा लागेल. तुट ना मधातून. इथं बाबा भाजी करत आहे.
आज बनवत आहे मला माझे बाबा फर्स्ट टाइम भाजी.
फर्स्ट टाइम नाही आहे.
टाकतो सही.
इथं सुरू आहे मुगाची डाळ बनवायची रेसिपी. तर आपली मुगाची डाळ झालेली आहे तयार आणि डाळ बनवत आहे दिशा. दिशा इकडे पाय.
फोटो.
दिशा बनवत आहे आणि दिशाचे बाबा तिला मदत करत आहे. इथे चालू आहे डाळ बनवणे. पाहू दे दिशा कशी झाली. आहा, लाल लाल अशी छान सोकली आहे. तर मी इथे काढून घेतली आणि ही आता पाट्यावर वाट.
आता आलं.
तर आता आपली डाळ छान वाळलेली आहे आणि डाळ अशा प्रकारे वाळून घेतली मी. आणि इथे आता पाट्या पाटा स्वच्छ धुवून घेतला. नंतर आता आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे अशा प्रकारे. आज आपण एकदम साध्या वड्या बनवणार आहोत मुगाच्या, नाहीतर आपण याच्यामध्ये मेथीच्या वड्या पण बनवू शकतो, पालकाच्या वड्या आणि मसाला वड्या. वड्यांचे असे वेगवेगळे प्रकार असतात, बरबटीच्या वड्या, मोटकीच्या वड्या, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या वड्या राहतात, कळण्याच्या वड्या. तर आज मी फक्त साध्या वड्या बनवणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला डाळ
वड्या कोण कोण टाकणार?
मस्तपैकी वाटून घेऊ.
हा,
तू बाबा केदार
गौरी आली नाही अजून ते
ना.
होते.
तर इथं आता आपली अशा प्रकारे छान डाळ वाटून झालेली आहे मुगाची. तर हे बघा, अशी आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नको, मध्यम पद्धतीने आपल्याला ही वाटायची आहे, म्हणजे अशी रवेदार. हे बघा अशी. आणि अशा रवेदार डाळीच्या वड्या छान येतात आणि टाकायला पण खूप हलक्या जातात. तर इथे अशा प्रकारे मी आता एका भांड्यामध्ये काढून घेते. अशाच पद्धतीने आता आपल्याला सर्व डाळ वाटून घ्यायची आहे इथली. ही जी एवढी डाळ आहे एक किलो, तर ही पूर्ण आपल्याला वाटून घ्यायची आहे इथे पाट्यावर घेऊन थोडी थोडी करून. हे इकडे खुर्चीवर. तर हे पहा, इथं अशा प्रकारे आपल्याला छोट्या छोट्या मस्त वड्या पाडून घ्यायच्या आहेत कागदावर. तर अशा प्रकारे मी मस्तपैकी छोट्या छोट्या वड्या पाडून घेते. इथे आपल्या वड्या पाडणं सुरू आहे.
कोण बोंब
आता अशा पद्धतीने आपण सर्व वड्या करून घेणार आहोत. मस्त अशा छोट्या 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 एकसारख्या आपल्याला वड्या पाडून घ्यायच्या.
केदार.
सर्व वड्या पाडून झाल्या की मग मी तुम्हाला आणखी दाखवतेच. रेडी फायनली इथे आपल्या वड्या झालेल्या आहेत पूर्ण. तर हे बघा, वड्या झाल्या आहेत पूर्ण करून आणि ह्या मी इथे उन्हामध्ये वाळवत घातलेल्या आहे. आणि ह्या वड्या आहेत इथे मागच्या वर्षीच्या ज्या होत्या शिड्या वड्या, तर त्या आहेत आपल्या मागच्या वर्षीच्या जुन्या वड्या. आणि हे त्या दिवशी बनवलेले बटाटा पापड आहेत. तर अशा प्रकारे आपले पापड तयार झाले आहे. बघू आता केव्हा तळायला मिळते ते. आणि इथे मी जुने धने आहेत माझ्याकडे शेतातले, ते उन्हात घातले होते वाळवत, ते भरून ठेवले इथे डब्यामध्ये. चला तर आता आपलं फायनली सर्व वड्या वगैरे झालेले आहे आणि आता मी जेवण करते. दिशा आणत आहे जेवायला वाढून. तर आता इथे जेवायला घेतलं आहे. दुपारचे बारा वाजले ना, बारा वाजलेले आहे.
हम्म.
आम्ही जेवण करायला बसलो आहे. मठ्ठा वगैरे आहे आज जेवणामध्ये आणि बटाट्याची भाजी, घोयाना आपला सलाद आहे. घोयाना म्हणतात आपल्या गावरानी भाषेमध्ये याला. आणि इथे मी मुगाची डाळ बनवलेली आहे सुकी, जी वड्यांसाठी भिजत घातलेली होती ती डाळ आहे सुकी.
मी
बटाट्याची सुकी भाजी आहे, घोळाना आणि हा सकाळी नाश्त्यासाठी बनवलेली हे काय म्हणते उकळपेंडी आहे. आणि इथे रस्सा भाजी पण आहे बटाट्याची. मला रस्सा भाजी आवडते म्हणून मी रस्सा भाजी बनवली. आणि फायनली आपली एक चपाती. तर हे आहे आजच्या जेवणातलं आपलं ताट.
मोठे हे केसच निघू राहिले बुजी बांधताना.
दोन.
मी तसेच काढतो केस आता. या सगळ्यांनी मस्तपैकी मठ्ठा खायला. तर आजच्या जेवणा आता जेवण करताय आम्ही. दुपारचे वाजले आहे बारा, बारा वाजता भूक लागली आता. वड्या वगैरे टाकून झाल्या आणि आम्ही सर्वजण जेवण करायला बसलो इथे. तर आता ह्या इथे आपल्या वड्या झालेल्या आहेत रेडी, वाळून वाळून झालेल्या तयार आहेत वड्या. तर आता मी ह्या सर्व डब्यामध्ये भरून ठेवते आणि इथेच मी आजच्या व्हिडिओचा एंड करते. माझा आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.